मंडळी, स्टार प्रवाहवरील सुख म्हणजे नक्की काय असते ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. जवळजवळ साडेचार वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेत जयदीप आणि गौरीची जोडी घराघरात लोकप्रिय झाली. तर या मालिकेची निर्मिती प्रसिद्ध अभिनेते आणि निर्माते महेश कोठारे यांनी केली आहे. महेश कोठारे पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. याचा खुलासा स्वतः महेश कोठारे यांनी केला आहे. याशिवाय या मालिकेमध्ये कोणकोणते कलाकार झळकतील हे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. तर महेश कोठारे यांच्या आगामी मालिकेमध्ये गौरी आणि जयदीप ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत जयदीपचे पात्र अभिनेता मंदार जाधव तर गौरीचे पात्र अभिनेत्री गिरिजा प्रभू हिने साकारलं होतं. हीच प्रमुख जोडी नव्या मालिकेत झळकणार आहे. यासोबतच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील बरेचसे कलाकार या नव्या कोऱ्या मालिकेत झळकणार असल्याचं कळतंय. दरम्यान सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या अगोदर अभिनेते महेश कोठारे यांचे कोठारे विजन या कंपनीने जय मल्हार, दख्खनचा राजा ज्योतिबा, गणपती बाप्पा मोरया, पाहिले न मी तुला, आई मायेचे कवच, माझी माणसं, पिंकीचा विजय असो यासारख्या बऱ्याचशा मालिकांची निर्मिती केली आहे. तर काही दिवसापूर्वीच त्यांची उदे गंबे ही पौराणिक मालिका स्टार प्रवाहावर दाखल झाली आहे. तर कोठारे विजनच्या आगामी मालिकेचं नाव काय असणार आहे आणि ही स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला कधी येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेतील काही प्रमुख कलाकारांना घेऊन कोठारे विजन एक नवीन मालिकेची निर्मिती करत आहे. तर या आगामी मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.